हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल. सरत शेवटी बा काळ बांधून येईल, सरत शेवटी बा काळ बांधून येईल. एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, आमचे काय बा जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोले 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 पिंगळा महाद्वारी, बोली बोले बोले बोले
बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा
बोली बोले बोले
पिंगळा महाद्वारी,
बोली बोले बोले बोले
पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलो तो देखा.
वा वा, टाळी वाजवा बसवा, टाळी वाजवा बसलेली मंडळी. बहुत बढ़िया. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
वर्तमान
बोलू आम्ही वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान
बोलू आम्ही वर्तमान खोटे.
बोलू आम्ही वर्तमान खोटे.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई.
अवघा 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 दागड दिंगा ग, अवघा दागड दिंगा ग, अवघा दागड दिंगा ग.
अवघा दागड दिंगा ग, अवघा दागड दिंगा ग, अवघा दागड दिंगा ग, अवघा दागड दिंगा ग.
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग.
नको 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 घालू पिंगा ग, नको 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 घालू पिंगा ग.
अहमवाग्या सोहमवाग्या प्रेम नगरावारी, सावध भवनी भजने लागा देव करा कैवारी. माझ्या मल्हारीची वारी
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
करुणी उचित हो, करुणी उचित प्रेम घाली हृदया.
दान मागायास, दान मागायास, दान मागायास, दान मागायास, दान मागायास.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका.
वा वा, टाळ वाजवा, बहुत बढिया, जय हो.
जय हो, जय हो.
डौर फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका. तुम्ही डुगु डुगु ऐका. तुम्ही डुगु डुगु ऐका. पिंगळा महाद्वारी बोली बोले बोले पिंगळा महाद्वारी बोली बोले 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 बोले
पिंगळा महाद्वारी
बोली बोले बोले. एकदा टाळी वाजवा, जोरदार तर वाजवा टाळी. बहुत बढिया, अरे मस्त. नाचू कीर्तनाचे रंगी, धन्य जगी तोची एक हरी रंगी नाचे. नाथ महाराज म्हणतात ना. आणि इथं जो नाचतो ना, महाराज म्हणतात तिथं सगळं सोडावं लागत, लाज भय शंका दुराविला. आणि देवाच्या कार्याला जायचं म्हणलं की वेडं व्हावं लागत. वेडा झालो, वेडा झालो, वेडियाच्या गावा नाही लाज. तर आनंद घेण्याकरता हे सगळं. पंढरीच्या वारीला पाहतो मी, अशी म्हातारी माणसं, म्हाताऱ्या बाया अशा फुगड्या खेळून नाचत आणि घरी आले नाचलं मग. आता हे भाऊ जर घरी गेले नाचले <laughs> तर घरचे म्हणशील यांच्या गोळ्या संपल्या. पण इथं आले महाराज म्हणतात तुका म्हणे अंगी आणि शक्ती देई नाचे रंगी. हा हा, इथं शक्ती येते, आनंद मिळतो मस्त बाकी. म्हणून पुन्हा एकदा या परिवाराच्या माध्यमातून वादरणी आमची समाधान बाबा रोहिदास भाऊ भाऊंच्या माध्यमातून आलेला हा सेवेचा योग आहे. मृदंगाची साथ महाराष्ट्राची लाडकी मृदंगाचार्य ओमकारजी बाबा पूज्यश्री महाराजांना धन्यवाद. दोन्ही चोपदारांकरता एकदा जोरदार टाळी वाजवा वासुदेवा करता. वासुदेवाची ऐकावाणी जगात नाही राम र, राम करी काम वेड्या, राम करी काम र, राम करी काम वेड्या. वा, तुम्ही श्रद्धेनं ऐकलं, तुम्हाला दंडवते बरं का दादा. बस पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. विठ्ठल जय जय.